औरंगजेब प्रवृत्त्या आजही जिवंत आहेत. औरंगजेब प्रवृत्तीचं उदो उदो झाल्याच्या प्रकरणावर मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभेत तावातावात भाषण केलं. अहो मुख्यमंत्री साहेब, तुमच्याजवळ बसलेले आमदार, खासदार, मंत्र्यामध्ये सुद्धा त्या प्रवृत्त्या आजही अस्तित्वात आहेत. औरंगजेब प्रवृत्ती ह्या औरंगजेब संपला, 300-350 वर्षे होत आले, परंतु प्रवृत्त्या आता तुमच्याजवळ बसलेल्या आहेत. चला, नामदेव शास्त्रींना सुद्धा अशा प्रवृत्त्या ओळखता आल्या नाही. ते तरी संत महंत असून सुद्धा त्यांनी नको त्या व्यक्तीला आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला, म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ट्रोल झाले. परंतु तुम्ही ओळखता, औरंगजेब प्रवृत्त्यामधील लोकांना तिकीट देऊन निवडून येता असं तुम्ही कबूल केले. नाना पाटेकरच्या मुलाखतीमध्ये तुम्ही मान्य केलं, जरी ते गुन्हेगार असले तरी ते निवडून येतात म्हणून तिकीट द्यावं लागतं. म्हणून तुम्ही डोळे उघडे ठेवून त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि भाषण मात्र थेट विधानसभेत तावातावात केलेलं आहे. चला, कोई बात नाही, नामदेव शास्त्री संत असतील, तुम्ही तर एक कॉमन माणसं आहात, तुम्ही ओळखण्याची काही आवश्यकता आहे किंवा ओळखावं अशी अपेक्षा पण राम समाजाची नाही. परंतु सैनिक समाज पार्टीने जे बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे, सैनिक समाज पार्टीमध्ये तुमच्या CID ST SIT पेक्षाही अतिशय उच्च प्रतीची सेक्युरिटीमध्ये काम करून आलेले सिटीजन सोल्जर आहे. सैन्य दलाच्या सेक्युरिटीमधले आमचं ज्ञान आहे, अनुभव आहे. आम्ही माणसाचे डोळे पाहून ओळखू शकतो what is type of this person. त्यामुळे सैनिक समाज पार्टी कोणत्याही आमदार, खासदार, मंत्र्याच्या जवळही जात नाही, त्यांची ओळख करून घेत नाही. कारण आम्हाला माहिती आहे ह्या लोकांमध्ये 90% लोकांमध्ये औरंगजेब प्रवृत्त्या घुसलेल्या आहेत आणि त्या आम्ही ओळखलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही ओळखलेल्या प्रवृत्त्या समाजाला पण माहीत असाव्यात म्हणून हे बौद्धिक आंदोलन केलं आहे. बौद्धिक आंदोलनाद्वारे समाज हा सैनिक समाज पार्टीबरोबर आलेला आहे. कारण सैनिक समाज पार्टीने जनजागृती केली आहे की तुम्ही राजकारणात आमदार, खासदार, मंत्री झालेल्या पैकी काळा पैसा, बेहिशेबी मालमत्ता, दहशत निर्माण करून निवडून गेलेल्यामध्येच औरंगजेब प्रवृत्ती आहेत. आणि त्या औरंगजेबापेक्षा आत्ताच्या राजकारणात घुसलेल्या औरंगजेब प्रवृत्तीचा समाजाला फार मोठा धोका आहे. तो धोका मुख्यमंत्री किंवा भाजपाने ओळखला नाही तरी काही आमची अपेक्षा नाही, आमची म्हणणं नाही. कारण बुडत्याचा पाय खोलात म्हणतात तसं हे जे औरंगजेब प्रवृत्तीचे आमदार, खासदार, मंत्री असतील ते भाजपासह मुख्यमंत्र्यासह तुम्हाला डुबवण्यासाठी कारणीभूत ठरणार आहेत. सैनिक समाज पार्टीला त्याबद्दल ऑब्जेक्शन नाही. सैनिक समाज पार्टीने महाराष्ट्रातील जनता जागृत केली आहे आणि ही जनता मात्र निश्चित औरंगजेब प्रवृत्तीच्या लोकांना ओळखून आहे आणि अशा लोकांना ओळखल्यामुळे जनताच आता त्यांचा वचपात करणार आहे. त्यामुळे जनता औरंगजेब प्रवृत्तीच्या आमदार, खासदार, मंत्र्यांना ओळखून असल्याने आणि बौद्धिक आंदोलनाने, सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाने जागृत झालेली जनता ही रोज सैनिक समाज पार्टीचं व्हिडिओ आणि लेख ऐकून जवळ येत आहे, संघटित होत आहे आणि आपण योग्य तो गनिमी कावा तयार करत आहोत. आणि ह्या गनिमी काव्याला निश्चित आम समाजातला नागरिकच यशस्वी करणार आहे. म्हणून समाजातील सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.